नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. DVT 772 post joining लेटरबाबत काय अपडेट आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का ते, नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माहीतच आहे, ITI instructor 1457 याचे joining letter यायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसातच DVT 772 post याचे पण joining letter यायला सुरुवात होईल. joining letter niyukti patra आल्यानंतर तुम्हाला 30 दिवसाच्या आतच जॉईनिंग करावी लागेल. जेव्हा तुम्हाला joining letter येतील त्या त्या दिवसापासून तुम्हाला 30 दिवस जॉईनिंग करायला मिळतील. जर तुम्ही त्या 30 दिवसाच्या आत जर जॉईनिंग केली नाही तर तुम्हाला प्रोसेसमधून रद्द केला जाईल. तुमच्या जॉईनिंग लेटरमध्ये सर्व काही माहिती राहील, तुम्हाला केव्हा जॉईनिंग करायची आहे, काय डॉक्युमेंट न्यायचे आहे, हे सर्व काही. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केली नाही आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी अबसेंट होते, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेले नाही, या ज्या जागा खाली राहतील या जागी ते वेटिंग कॅन्डिडेटला बोलवतील. वेटिंग लिस्ट क्लिअर केल्या जाईल. वेटिंग लिस्ट क्लिअर झाल्यानंतर ते एक सिलेक्शन लिस्ट लावतील आणि त्यानंतर त्या कॅन्डिडेटला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवला जाईल. त्यामुळे वेटिंग कॅन्डिडेटनी आपले डॉक्युमेंट तयार करून ठेवा, त्यामुळे तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. ITI instructor 1457 याचे niyukti patra यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता लवकरच DVT 772 post यांचे पण joining letter यायला सुरुवात होईल. त्यामुळे वेटिंग कॅन्डिडेटला पण लवकरच चान्स मिळेल. तुमच्या जर काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.